कडक मानाचे जय भीम. मी आले आहे माझ्या माहेरी मंगळवेढा तालुका जिल्हा सोलापूर या ठिकाणी. आणि हे बघा शेतात आले, मस्त हिरवगार वातावरण आहे. हे बघा ही सोरा अंतरा तिकडून अंतरा पळत आली. हा जय भीम बोल.
जयभिम.
अंतरा तिकडे बसली. तर तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघताय नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा. हा स्वरा ये. हम्म. हम्म. हाय बोल, जय भीम, जय भीम बोल.
जयभिम.
तुम्ही कसे आहे?
तुम्ही कसं आहे?
मी मस्त आहे.
मी मस्त आहे.
मी बाबाकडे मामाकडे आले. बोल.
बाब बाबाकडे मामाकडे आले.
जय भीम.
जयभिम.
पप्पाच्या गाई, पप्पा तिकडे. बाय.